नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वामध्ये सर्वात मानाचा समजला जाणारा zee chitra gaurav purskar नुकताच पार पडला. यावर्षी पुरस्काराच्या शर्यतीत फुलवंती, नवरा माझा नवसाचा 2, नाच गं घुमा हे सिनेमा होते. दरम्यान प्राजक्ता माळीने पोस्ट शेअर करत तिने पहिल्यांदाच निर्मित केलेल्या फुलवंती सिनेमाला या सोहळ्यामध्ये मिळालेल्या चांगल्या यशाबद्दल आनंद व्यक्त केला आहे. मित्रांनो, प्राजक्ता माळीचा फुलवंती सिनेमा 11 ऑक्टोबर 2024 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. तर या सिनेमाचं दिग्दर्शन स्नेहल तरडे यांनी केलं होतं. या सिनेमामध्ये प्राजक्तासह गश्मीर महाजनी, क्षितिज दाते, निखिल राऊत यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या. तर आता zee chitra gaurav पुरस्कारामध्ये फुलवंती या चित्रपटाने आपला ठसा उमटवला आहे. प्राजक्ता माळीच्या या फुलवंती सिनेमाने एक दोन नव्हे तर तब्बल 6 पुरस्कार जिंकले आहेत. यामध्ये Prajakta Mali the most natural performance of the year, Mahesh Limaye सर्वोत्कृष्ट छायाचित्रण, वैशाली माढे सर्वोत्कृष्ट गायिका, उमेश जाधव सर्वोत्कृष्ट नृत्य दिग्दर्शन, मानसी अत्तरदे सर्वोत्कृष्ट वेशभूषा, महेश बराटे सर्वोत्कृष्ट रंगभूषा असे हे पुरस्कार फुलवंती चित्रपटाला मिळालेले आहेत. तर आता पहिल्यांदाच निर्मित केलेल्या सिनेमाला एवढं मोठं यश मिळाल्याचं पाहून प्राजक्ता माळीने एक पोस्ट शेअर करत आनंद व्यक्त केला आहे. दरम्यान प्राजक्ताच्या पोस्टवर नेटकऱ्यांसह मराठी कलाकारांनी देखील कौतुकाचा वर्षाव केला आहे.